नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळी लवकर उठण्याचे फायदे आपल्या आयुष्यात काय बदल घडवतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असं म्हटलं जातं की उगवत्या सूर्याला जो नमस्कार करतो त्याच्या जीवनात कधीच अंधार पडत नाही, म्हणजे त्याचं जीवन पूर्णपणे सफल झालेलं असतं. दिवसाची सुरुवात जर सकाळी लवकर उठून केली तर पूर्ण दिवस आपल्या हातात असल्यासारखा असतो. म्हणजेच पूर्ण दिवस आपल्याला काम करण्यासाठी, जी घरातली असो बाहेरची असो, एकदम उत्साह येतो, आपण फ्रेश राहतो, मन देखील आपलं प्रसन्न असतं आणि आपल्याला वेळ देखील भरपूर मिळतो. त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर उठून तुम्ही दिवसाची सुरुवात करावी. सकाळी आपले शरीर व अप आपली बुद्धी दोन्हीही खूप तल्लख असते, आपलं शरीरही एकदम फ्रेश असतं. त्यामुळे सकाळ सकाळ आपण एखादं कोणतंही काम हातात घेतल्यास ते पूर्णपणे यशस्वीरित्या आपण पूर्ण करू शकतो, कोणताही थकवा किंवा कोणतेही प्रेशर न येता. त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर उठून आपली महत्त्वाची कामे आपण पूर्ण करावीत. पुराणामध्ये असं म्हटलं आहे की ब्राह्म मुहूर्तावर उठून तुम्ही केलेली कोणतीही प्रार्थना देवाजवळ पोचते, कारण की ती शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने व पवित्र अशा वातावरणात केलेली असते. त्यामुळे होईल तेवढं लवकर ब्राह्म मुहूर्तावर तुम्ही देवाची पूजा केली व तुमची इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते. तुम्हाला जर तुमचे शरीर एकदम फिट, तंदुरुस्त व लवकर म्हातारपण नको असेल तर सकाळी लवकर उठून तुम्हाला व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. जेवढा लवकर उठून तुम्ही व्यायाम कराल तेवढं तुमच्या शरीराला व मनाला तजेलदारपणा आणते किंवा फ्रेश असं बनवते. त्यामुळे लवकर उठून व्यायाम करणे खूप गरजेचं आहे. एक सलग आठवडा तुम्ही लवकर उठायची सवय लावा, नंतर तुम्ही स्वतःहून लवकर उठाल. आणि जर एखाद्या दिवस समजा तुम्ही उठला नाही काही अडचणीमुळे तर त्या दिवशी तुम्हाला करमणार नाही, तुमचा पूर्ण दिवस खराब जाईल. कारण की तुमच्या शरीराला व तुमच्या मनाला सकाळी लवकर उठून कामं करण्याचे सवय लागलेली असते व छान असं आपल्या मनाला वाटतं. उशिरा उठल्यामुळे खूप असं आपल्याला चुकल्यासारखं होतं, खूप वाईट फिलिंग होतात. त्यामुळे शक्यतो लवकर उठा, आपली कामे लवकर करा. सूर्योदयाच्या वेळेला उठा, सूर्यास्ताच्या वेळेच्या आठ नऊ वाजता झोपला तरीही चालेल. तुमचं शेड्यूल शक्यतो होईल तेवढं सकाळी लवकर सुरुवात करा. बघा तुमचं आयुष्य पूर्णपणे चांगलं झालेलं असेल.